कुठेतरी नोकरी कर, कशाला या फंड्यात पडलाय, तुला जमणार नाही. जी गोष्ट जमणार नाही म्हणले ती पैलवानांना करायला आवडते. पण मी त्यांना असंच बोललो की एक दिवस ह्या थंडाईच्या शाखा होतील आणि आज खरोखर महाराष्ट्रात सत्तावीस शाखा आहेत, बारा ते तेरा बुकिंग आहेत. ह्याच वर्षी त्या शाखा ओपनिंग होणार आहेत.
तर आता आपल्या चॅनलवर जे उद्योजक आहेत ते शेतकरी कुटुंबातले आहेत, उद्योजक मानसिकता आहे, त्यासनी काहीतरी पुढे जाऊन व्यवसायच करायचा आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
की व्यवसाय करायचा जर असेल, म्हणजे कोणताही करायचा असेल, वडापाव असेल किंवा चहाचा असेल किंवा काय पण पुढे व्यवसाय करायचा असेल, त्यानं सर्वात पहिली ती गोष्टी विकायच्यात, त्यानं सगळ्यात पहिली आपली लाज विकली पाहिजे. लाज विकली पाहिजे, सातत्य, कष्ट, मेहनत चालू ठेवलं तर व्यवसाय शंभर टक्के यशस्वी होते. पण नंतर ठरवलं की बाबा आपण अं, महाराष्ट्र केसरी या क्षेत्रात झालेलो नाही, पण शाही थंडाईमार्फत आपण खरंच महाराष्ट्र केसरी व्हायचं.
बरं.
आज खरंच अभिमान वाटतो की आज मी महाराष्ट्र केसरी शाही थंडाईतला आहे.
<laughs> सोशल मीडियामुळं सगळ्या लोकांना कळायला लागले की व्यवसाय म्हणजे व्यवसायाकडे आकर्षण वाढायले, जास्त वाढलं तर काय होऊ शकतं तुम्हाला वाटतं?
जास्त वाढलेच पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी कुणाल तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या विषय उद्योजक या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उद्योजकतेबद्दल बोलायचं म्हणजे तर फक्त नफा तोटा नाही, तर संघर्ष, जिद्द आणि यशाचा संपूर्ण प्रवास. मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करत आहे, त्याला तुम्ही पॉडकास्टिंग किंवा यशोगाथा देखील म्हणू शकताय. यामध्ये आपण खऱ्या उद्योजकांच्या संपूर्ण स्टोरी, त्यांचे यशाचे रहस्य किंवा त्यांच्या व्यवसायात आलेल्या त्यांच्या अडचणी, या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये महाबली केसरी, आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि एक जबरदस्त उद्योजक पैलवान संग्राम सिंह जाधव, एक कुस्तीपटू, एक समाजसेवक आणि शाही थंडाई हाऊसचे सर्वेसर्वा. नमस्कार सर, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. तर सर, मला पहिल्यांदा सांगा, कुस्ती ते उद्योजक हा तुमचा कसा प्रवास राहिला?
मी दोन हजार सात साली दहावी झाल्यानंतर न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर येथे हिंद केसरी गणपतराव आंधळकर आबा तसेच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर येथे शिक्ष कुस्तीचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. त्यानंतर मला अ, थोडं सुरुवातीला खडतर प्रवासानंतर कुस्तीचे धडे शिकल्यानंतर मी हळूहळू एक एक नंबरच्या लेवलचा पैलवान होऊन त्यानंतर मी आज मला अ, म्हणजे अ, जवळजवळ मी पाच चांदीच्या गदेचा मालक तसेच आंतरराष्ट्रीय खेळाडूंनी दिल्ली येथे महाबली केसरीची किताब मिळवून <clears throat> मिळवलं.
हां.
त्यानंतर माझ्या एक डोक्यात होतं की अ, कुस्तीशी नाळ जोडणारा व्यवसाय करायचा. मग पैलवानांचं मुख्य पेय थंडाई आहे. मग आम्ही लॉकडाऊन पडल्यानंतर एक अ, थंडाईची सुरुवात केली.
हां.
तर आज महाराष्ट्रात एकूण अ, सव्वीस आणि दुबईत एक अशा सत्तावीस शाखा आमच्या झालेल्या आहे. अशी सुरुवात आमची थोडक्यात झालेली आहे.
तर आपली लॉकडाऊनपासून सुरुवात झालेली आहे. तर लॉकडाऊनमध्ये सर्वच उद्योग बंद होते. भरपूर जणांवर खडतर परिस्थिती आलेली होती. तर त्यामध्ये तुमचं काय झालं?
अ, कुस्त्या लॉकडाऊननंतर कुस सर्वच थांबलेलं. कुस्त्या पण थांबल्या. पैलवानांच्यावर एक अशी वेळ आली होती की कुस्त्या थांबल्यात, घरची परिस्थिती नसलेल्या पैलवानांची उपासमारीची वेळ आलेली. तर एक विचार केला की आम्ही असा व्यवसाय चालू करूया की कोरोनात पौष्टिकला जास्त किंमत, म्हणजे जे अं, पौष्टिक आहे, शारीरिकदृष्ट्या चांगलं आहे, तेच माणसं लोकं खात होत.
हां.
मग मी विचार केला की थंडाई अशी ते अतिशय पौष्टिक आहे, त्यानं एनर्जी किंवा झोप चांगली लागणे, पौष्टिक शरीरात जी शरीरात पाहिजे ती थंडाईनं भेटते. मग आपण तोच व्यवसाय करूया की लोकांना त्याचा फायदा होईल, म्हणून कोरोनाच्या काळात आम्ही ती सुरुवात केली.
केली.
आणि ज्यावेळी सगळे व्यवसाय असे थांबलेले त्यावेळी मात्र थंडाई आमची चालू होती.
चालू होते. म्हणजे कोरोनाच्या काळात ती गरजच होती चांगलं खायची.
गरजच होती. त्यावेळीच आम्हाला ती बिझनेसची आयडिया मिळाली आणि आम्ही तो व्यवसाय चालू केला.
हां.
तर पण आज महाराष्ट्रात ते पश्चिम महाराष्ट्राला सगळ्या भुरळ लागलेली आहे थंडाईची.
अच्छा.
सगळ्या लोकांना जवळजवळ लहान मुलांपासून ज्येष्ठ लोकांपासून थंडाईची भुरळ लागलेली आहे महाराष्ट्रात.
तर अ, पैलवान ते उद्योजक, आज तुम्ही एक यशस्वी उद्योजक आहे. तर कसं वाटतंय, म्हणजे उद्योजक म्हणजे काय? म्हणजे काय काय तुम्हाला?
क्षेत्रात बी चांगलाच पैलवान होतो.
हां.
आणि त्यानंतर माझ्या पायाचे दोन ऑपरेशन झाल्यानंतर मी एक व्यवसाय चालू करायला म्हणजे एक हॉटेल घातलेलं. हॉटेलमध्ये काय आपण यशस्वी झालो नाही. त्यानंतर आम्ही एक ठरवलं की असे असा बिझनेस करायचा की जे जे आपल्याला येते, म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर व्यवसाय करायचे म्हटलं की उद्योजक होत नाही.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही ठरवलं की जे तुला स्वतःला येते, जे मीच ठरवलं की मला जे स्वतःला येते त्यात आपण होय.
हं.
मग मला थंडाई किंवा जे खायचे पदार्थ आहेत त्यात मला जरा आवड असल्यामुळे मी थंडाई हा मार्ग निवडला आणि त्याला शाही ठंडाई नाव दिलं.
हं.
तसेच आज माझ्याकडे सहा कामगार आणि हे सत्तावीस शाखा असं एक त्यांना आम्ही एक उद्योजक मिळवून उद्योग मिळवून दिला की जेणेकरून त्यांच्या घरचं पोट
चालावं. म्हणजे तुम्ही स्वतः उद्योजक उद्योजक असून तुम्ही उद्योजक पण निर्माण केले.
निर्माण केलेले आहे. मग आता सहा जण आमच्याकडे कामगार असे इकडे तर प परदेशातून आलेले आहेत.
तर
त्यांचं बी आम्ही म्हणजे असं आमच्या घरातले असल्यामुळे त्यांचं कामगारांचा आम्ही सांभाळ केलेला.
अच्छा, अच्छा. तुम्ही हॉटेल व्यवसाय बन अ, म्हणलासा बोललासा. तर हॉटेल व्यवसाय लॉकडाऊनच्या आधी चालू केलता का?
लॉकडाऊनच्या आधी चालू केलेला. त्यात अं, मी यश अयशस्वी ठरलो, की आपल्याला ते काही जमलं नाही. नंतर जे मला जमतंय तो व्यवसाय मी चालू
चालू केला. तर सर मला एक सांगायचं आहे की उद्योजक म्हणजे हा एक कॉम्प्लेक्स शब्द आहे. ह्याच्यात भरपूर पार्ट आहेत. म्हणजे जसं की उद्योजकाला एक परिपक्व व्हायला लागतंय. उद्योजकाला एकच गोष्ट करून चालत नाही, त्याला सर्व गोष्टी बघायला लागतात. अ, लॉकडाऊन नंतर आपण जी सुरुवात केली तर ती आजपर्यंत कशी आली आणि कुठेवर आल्या?
लॉकडाऊन नंतर आम्ही सुरुवात केली.
हं.
त्यानंतर पहिल्या वर्षी जरा मला थोडा त्रास झाला की तू एक इंटरनॅशनल खेळाडू आहेस, इंटरनॅशनल खेळाडू आहेस आणि थंडाई विकतोयस, असं मला काय काय लोकांची टोमणं ऐकाय भेटली.
हं. हां.
कुठेतरी नोकरी कर, कशाला या फंड्यात पडलाय, तुला जमणार नाही. जी गोष्ट जमणार नाही म्हणले ती पैलवानांना करायला आवडत. तसंच माझं ध्येय होतं की करून दाखवायचं. म्हणजे माझे मित्र यायचे की तुला हे जमणार नाही, पण मी त्यांना असंच बोललो की एक दिवस ह्या थंडाईच्या शाखा होतील आणि आज खरोखर महाराष्ट्रात सत्तावीस शाखा आहेत, बारा ते तेरा बुकिंग आहेत. ह्याच वर्षी त्या शाखा ओपनिंग होणार आहेत. आणि आम्ही ठरवलं की आपण फ्रँचायझी फीसुद्धा आम्ही कमी ठेवल्या, पन्नास हजार रुपये फी, त्यातनं सगळेच आम्ही त्यांना देतोय.
हां. सेटअप करून द्यायचा.
एक लाखपर्यंत हा थंडाईचा बिझनेस उभा राहतोय आणि त्यातून चांगलं उत्पन्न निर्माण पैलवानांना किंवा कोण पण असे पैलवानच घेत नाहीत, पण बाकीचे जे लोक आहेत, आता इंजिनियर काय काय पुण्यातले, त्यांनी सुद्धा आपली शाखा घेतलेली आहे.
हां. बरं.
कारण आम्हाला एक असं वाटतंय की त्यातनं नव udyojak तयार होऊन त्याला नफा मिळावा, नफा मिळावा त्यासाठी आम्ही एक स्ट्रॅटर्जी राबवली की शाही उद्योग समूह, त्यामार्फत सामाजिक कार्य, आर्थिक कुणाला मदत अशी लागली किंवा असं ते कुठलीही क्षेत्र थंडाई हाऊस म्हणून जर लागलं तर रक्तदान शिबिर घेतो.
हां. बरोबर. हां.
त्या रक्तदान शिबिरातनं ज्या कुणाला रक्ताची गरज आहे त्या आम्ही त्यांना कोवाट करतो.
हं.
असं आमचं सामाजिक कार्य पण चालू असतं सर.
बरोबर. सर, तुमचा मग आम्हाला या व्हिडिओच्या मागं अभ्यास करताना पण समजलं तुम्ही भरपूर हे स- सगळी तुम्ही जे सांगितले सामाजिक कार्य करता, तर ह्या मागचा तुमचा काय हेतू आहे किंवा काय मानसिकता आहे तुमची?
मला रा भरपूर लोक म्हणतात की तुला राजकारणात इंटरेस्ट आहे का? राजकारणात मला इंटरेस्ट नाही, पण सामाजिक कार्य करून लोकांच्या मना मन जिंकायची मला सवय आहे.
हं. बरोबर.
ती आम्ही सामाजिक कार्यात मग वृद्धाश्रमाला मदत असेल किंवा अनाथ आश्रममध्ये वह्या वाटप वगैरे, परत आळंदीला आम्ही गोशाळा आहे तिथं गोशाळेत चारा वाटप, असं हे उद्योजकांना आम्ही परत महाराष्ट्रात पहिला संकल्प मुदगल स्पर्धा पैलवानाच्या ते आम्ही घेतलेल्या आहेत. परत सुंदर माझे तालीम अभियान हे राबवले, जेणेकरून तालीम स्वच्छता व्हावी म्हणून हे अभियान मी राबवलेलं आहे शाही थंडाईमार्फत.
हं.
मला ती संपूर्ण महाराष्ट्राला त्याचं हे लागलेलं आहे, ती यशस्वी झालेलं आहे अभियान आमचं. ही सगळ्या तालमी स्वच्छ झालेल्या आहेत. सांगली जिल्ह्यात तर आम्ही सुरुवात केलेली, ते आम्ही हे
बरं, आता तुम्ही एक udyojak पण आहे, तुम्ही एक समाजसेवक पण आहे. आता दुसऱ्याकडे बघताना, दुसऱ्या उद्योजकाकडे बघताना तुमचा काय दृष्टिकोन राहतोय?
करतोय. आता आम्ही म्हणजे उद्योजकतेचा आदर्श आम्ही असं घेतला की बरेच फ्रँचायझीची आम्ही पद्धत बघितलेली, पण त्यांची पद्धत न वापरता एक माझ्या पद्धतीनं आता काय काय फ्रँचायझीवाले दहा टक्के रक्कम ते ज्या उद्योग होतो त्यातनं द्या असं रोजचा त्यांचा व्यवहार ठरलेला आहे.
हं.
पण आमचं तसं ना, आम्ही वन टाईम फी घेतो. त्यानंतर आम्ही त्यांना जे काही सपोर्ट लागतोय ते आम्ही शाही थंडाईमार्फत आम्ही करतो करू.
पुरवतो. तर आता आपलं अ, फक्त शाही थंडाईच आहे का आपण मसाले दूध वगैरे
शाही थंडाई, मसाले दूध आणि शाही फ्रूट ज्यूस, म्हणजे ताज्या फळांचा ओरिजिनल ज्यूस आम्ही देतो.
आपण देतो.
जी पौष्टिक आहे ती ShahiThandaiHouse आम्ही देतो सगळ्या.
शाही ठंडाई हाऊसच्या मार्फत देतो आपण.
पौष्टिक आहे.
तर आता तुम्हाला भरपूर सुरुवातीला आर्थिक अडचणी आल्या असतील, तर त्यामध्ये तुम्ही क- काय सांगू शकताय?
आलेले भरपूर आले. म्हणजे आर्थिक अडचण अशी, कोरोनाच्या काळात कुणाकडेच पैसे नव्हते.
बरोबर.
मग अशी एक वेळ आली की माझ्याकडे पण पैसे नव्हते. घरातून पाचशे रुपये मला दिलेले, त्यामध्ये आम्ही थोडे बदाम, थोडे जे सामान लागते ते थोडं थोडं आणून जी सुरुवात केली. जसे जसे थंडाई झाले, त्यातनं पैसे मिळतील ते साठवून साठवत एक शॉप घेतलं छोटंसं. ते छोट्याशा शॉपमधनं उत्पादन करत करत आम्ही ह्या एवढ्या शाखा वाढवलेल्या आहेत. आज इस्लामपूरमध्ये दोन शाखा आमच्या आहेत स्वतः.
स्वतःच्या. आपली मेन ब्रँच?
मेन ब्रँच इस्लामपूरमध्येच आहे, तहसील कार्यालयाच्या समोर, आणि सावकर कॉलनीत एक आत्ता ब्रँच झालेली आहे.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपली शाखा दुबईपर्यंत गेल्या.
दुबईला माझी सख्खी बहीण आहे आणि दाजी, आमचे दाजी मेकॅनिकल इंजिनियर आहेत, त्यांना व्यवसायाची आवड आहे आणि बहिणीला खूप आवड आहे.
अच्छा.
त्यानंतर तिनं दुबईत दहा, आमची नववी शाखा झाल्यानंतर दहावी शाखा आमची दुबईत व्हावी अशी तिची इच्छा होती.
हं.
आम्ही दहावी शाखा ती तिला दिली आणि ती सगळं तिला शिकवण्यात आलं आणि ती तिथं दुबईमध्ये केक, थंडाई आणि आईस्क्रीमचं तिने चालू केलं.
तिथं कशा पद्धतीत चालतंय थंडाई?
छान चालते. एक चांगली गोष्ट आहे की तिथल्या लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
तर आता मग आता नव्या उद्योजकाला जर तुमची फ्रँचायझी घ्यायची आहे किंवा काहीतरी व्यवसाय, आता आपल्या चॅनलवर जे उद्योजक आहेत ते शेतकरी कुटुंबातले आहेत किंवा त्यांची उद्योजकता, उद्योजक मानसिकता आहे, त्यासनी काहीतरी पुढे जाऊन व्यवसायच करायचा आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकाल?
की व्यवसाय करायचा जर असेल, म्हणजे कोणताही करायचा असेल, वडापाव असेल किंवा चहाचा असेल किंवा काय पण फूड व्यवसाय करायचा असेल, त्यानं सर्वात पहिली ती गोष्टी विकायच्यात, त्याने सगळ्यात पहिले आपली लाज विकली पाहिजे.
हं.
लाज विकली पाहिजे. सातत्य, कष्ट, मेहनत चालू ठेवलं तर व्यवसाय शंभर टक्के यशस्वी होते. असं नाही की बाबा त्याचा व्यवसाय चालते म्हणून माझा पण चालला पाहिजे. कोणताही व्यवसाय तीन वर्ष स्ट्रगल करायचा लागतो. मी तीन वर्ष स्ट्रगल केल्यानंतर आता हार्डवर्क पहिल्यांदा केला, आता स्मार्ट वर्क करत हे सगळे कामगार लोकांकडे हे आम्ही सांभाळतो असं.
तर सर आता आपल्याला काळानुसार बदललं पाहिजे. तर आता पूर्वीचे लोक आपले हार्डवर्क करायचे, तर आपल्याला स्मार्ट वर्क केला पाहिजे. तर तुम्ही कसा स्मार्ट कशा पद्धतीत स्मार्ट वर्क करताय?
मी स्मार्ट वर्क म्हणजे सोशल मीडियाचा वापर आम्ही जास्त प्रमाणात, म्हणजे अ, कोणताही व्यवसाय असेल आता सोशल मीडियावर अ, जर पोस्ट टाकल्या तर ते व्यवसायाचं स्वरूप आता पहिल्यासारखं असं राहिले नाही की बाबा अ, पहिले लोक असं येऊन भेट देऊन मार्केटिंग करत होते.
हां.
आता असं नाही, सोशल मीडिया प्रत्येकांच्या मोबाईल
मोबाईलपर्यंत आपण पोहोचतोय.
मोबाईल सगळ्यांपर्यंत पोचायचं असेल तर सोशल मीडियाचा वापर आहे उद्योजकांनी, नवी उद्योजकांनी केलाच पाहिजे.
त्याला
की असं नाही की त्याचा व्यवसाय चालला म्हणून माझा चालला.
हं.
कोणत्याही व्यवसायात तीन वर्ष स्ट्रगल करावंच लागते. हे आम्ही केलेलं आहे. आता आमचं चौथं वर्ष आहे. चौथ्या वर्षाचं आम्हाला एवढं, पहिल्या दोन वर्षात मी पण खूप स्ट्रगल केलेलं आहे. यानंतर मग आता ही कामगार लोक ही आम्ही ठेवून आत्ता कामं करतोय. पहिली ही कामगार वगैरे नव्हती.
पहिला तुम्ही स्वतःच
स्वतः एकटा घरातून सपोर्ट मम्मीचा वगैरे सगळ्यांचा होता, म्हणून आज इथंपर्यंत मी पोचलेलो आहे.
अ, आपले जे उद्योजक आहेत ते आता तुम्हाला मी सांगितलेच गरीब घरातनं आहेत, तर त्यांना घरातनं घरातली आर्थिक परिस्थिती पण खूप वाईट असते, तर त्यांना काय सांगाल किंवा
नाही, आम्ही जर असं कोण असेल की बाबा त्याला खरोखर व्यवसाय करायचा आहे, म्हणजे प्रामाणिक व्यवसाय करायचा आहे, तर आम्ही त्याची कधी कधी आम्ही त्यांची फी पण घेतलेली नाही.
हं. हं. बरं.
म्हणजे त्यांना फक्त आम्ही सांगितले की तू तुझा तू सेटअप उभा कर, जी काही गोष्टी लागणार आहेत त्या आम्ही तुला सपोर्ट करतो आणि तू व्यवसाय चालू कर.
हां. बरं.
त्यातनं जे तुला उत्पन्न मिळेल ती तुला सेव्हिंग करून काय जर तुला थोड्या दिवसांना आम्हाला वाटलं बाबा आमची फी येऊ शकते तर नंतर दे, असं आम्ही सांगून त्यांना प्रत्येक उद्योजकांना आम्ही सपोर्ट करत असते. चांगले चाललेले आहेत सगळ्यांचे बिझनेस.
अच्छा. तर तुम्ही आता मार्केटिंगमध्ये सोशल मीडिया मार्केटिंग, लोकल विकणे आणि ब्रँड न विकणे ह्यात थोडं काय करू सांगू शकता तुम्ही?
ब्रँड म्हणजे काय आहे, प्रत्येकाला असं वाटतं की ते अं, म्हणजे आता कसं फ्रीज प्रत्येकाच्या शॉपमध्ये असे थंडाई जावं असं वाटते, पण तसं करता येत नाही. आमची थंडाई पौष्टिक आहे, त्याच्यात कोणतेही केमिकल वापर आम्ही केलेलं नाही. शाही पद्धतीने लोकांसमोर आणलेले आहे. त्यात आम्हाला कोणतंही केमिकल न टाकता आम्हाला ती म्हणजे लूजच द्यावी लागते असे. मग असे लूज थंडाई कुठल्याही शॉपमध्ये आम्हाला ठेवता येत नाही.
हां.
म्हणून आम्ही काय केले, जी फ्रँचायझी पद्धत आहे तालुक्यात एकाच ठिकाणी दिल्या.
तालुक्यात एक एकाच ठिकाणी
म्हणजे ज्या तालुक्यातल्या आसपासचे लोक ज्यांना थंडाई म्हणजे काय माहिती आहे, ती एकाच ठिकाणी जाऊन ती पिऊ शकतात.
पिऊ शकतात.
असं आम्ही मार्केटिंग केलेलं आहे ते.
आणि तालुक्यात एका ठिकाणी दिल्यामुळे ते त्याची पण फ्रँचायझी चांगली चालू आहे.
म्हणजे त्याचं कसं आहे, तालुक्यात एका ठिकाणी त्याची क्रेज राहिली पाहिजे.
बरोबर.
शेवटी थंडाई म्हणजे पैलवानांचं अमृत आहे.
बरं.
ते कुठेही असं कसंही विकून नाही चालणार, म्हणून आम्ही की वापरलेलं आहे ते त्यावेळेस.
तर आता अ, मला तुमच्या थोडं लाईफ स्टोरीबद्दल सांगा की अ, पैलवान तुम्ही कधीपासून झाला किंवा काय?
दोन हजार सात साली वडिलांनी जरा शाळेत म्हणजे हे पोरगं शिकणार नाही असा सगळ्यांचा दृष्टिकोन होता. पण दहावी झाल्यानंतर वडिलांनी न्यू मोतीबाग तालमीत घालवलं. पण माझं एम कॉम झालेलं आहे. म्हणजे एम कॉम शिक्षणापर्यंत माझा खडतर प्रवास झाला. त्यानंतर माझं पायाचं ऑपरेशन झालं की डॉक्टरांनी सांगितले की आता तू दिशा बदल, तू कुस्ती खेळू शकत नाही. पण मी एक जिद्द ठेवलेली की मला कुस्ती खेळायची. त्यानंतर माझी बाहेरच्या देशात निवड झालेली.
अच्छा.
बाहेरच्या देशात निवड झाली आणि भारतीय संघातून नव्वद किलो गटात मला खेळायला मिळालं. तसेच इंडियाचा जो झेंडा असतो तो घेऊन मी त्या देशात असं राहून आम्हाला ती गोल फिरवण्यात तेव्हा एवढा अभिमान वाटत होता की भारताचा झेंडा घेऊन आम्हाला फिरायला भेटत्या.
बरोबर.
त्यानंतर तिथे गेल्यानंतर मी काय मला अपयश आलं. मी पहिल्याच कुस्तीला तिथं हारलो. पण घरातल्यांकडनं माझ्या अपेक्षा होती, पण मी तिथं करू शकलो नाही. पण नंतर ठरवलं की बाबा आपण महाराष्ट्र केसरी या क्षेत्रात झालेलो नाही, पण शाही थंडाईमार्फत आपण खरंच महाराष्ट्र केसरी व्हायचं.
बरं.
आज खरंच अभिमान वाटतो की आज मी महाराष्ट्र केसरी शाही थंडाईतलं आहे.
<chuckles> नाही, बरोबर आहे. कारण आपली शाखा दुबईपर्यंत जाणे म्हणजे चेष्टा नाही. तर आता अ, शेवटला आपण येऊया. तर अ, काय सांगू शकताय की तुमचा प्रवासाबद्दल एक थोडंसं?
की भरपूर आता कोणताही उद्योजक जर उद्योग आपल्याला स्थापन करायचा असेल तर सर्वात महत्त्वाचे आहे ती संगत.
हं. संगत. हं.
आपली जर संगत चांगली नसेल तर आपण व्यावसायिक होऊ शकणार नाही.
जर तुमचे चार मित्र उद्योजक असतील तर पाचवा उद्योजक तुम्ही, तुमचे चार मित्र जर व्यसनी असतील तर पाचवं तुम्ही व्यसन होऊन होणार आहे. त्यापेक्षा आपण कोणत्याही आता तुम्ही उद्योजक व्हायचं असेल, कोणता उद्योजक व्हायचा, हॉटेल जर टाकायचं असेल तर आधी वेटरचं काम केलं पाहिजे.
हं. बर.
जर कोणता व्यवसाय करायचा असेल त्यात पूर्णपणे माहिती घेऊन जे तुम्हाला जमते तोच व्यवसाय करा. असं काय नाही की घरातले म्हणतात म्हणून व्यवसाय करा, कारण व्यवसायाला घरचे साथ लागतेच. आणि नोकरी आणि बिझनेस ह्यात म्हणजे मला एक प्रश्न विचारण्यात आला होता, नोकरी आणि बिझनेस यात फरक आहे की मोठा उद्योजक व्हायचा असेल तर कोणाच्या हाताखाली आधी काम केलं पाहिजे, तर तो मोठा उद्योजक होतो.
बर.
मी पण नोकरीला होतो, विप्रो कंपनी जॉबला होतो, पण एक महिनाच मी जॉब, कारण माझं मनच तिथं लागत नव्हतं की आप मला व्यावसायिकच व्हायचं.
व्यवसाय व्हायचं.
परत मी क्रीडा शिक्षक म्हणून इथं गेलो, तिथं पण माझं मन लागलं नाही, मला एक उद्योजकच व्हायचं होतं. घरचा सपोर्ट महत्त्वाचा होता. मग ते बरेच लोक म्हणले तू इंटरनॅशनल खेळाडू आहेस, तर असं म्हणजे काय उद्योजक करणार आहेस असं उभा करून कसं, तू नोकरी कर चांगल्या ठिकाणी. असं असं नोकरी भेटत पण होती, पण मला करायची नव्हती. पण मी एक घरातला सपोर्ट भेटला आणि आज आमच्या घरातले सगळ्याच गेलीच जो सत्तावीस शाखा त्यांना लागणारा जो मसाला आहे ते सगळे माझ्या आई असेल, बायको असेल, वहिनी असतील, काकी असतील किंवा चुलते असतील, ही सगळी मिळून आम्ही तो मसाला इथं घरीच बनवतो, सगळ्यांना पाठवतो.
बर. हां. पाठवतो. तर आता आपली फ्रँचायझी मॉडेल कशी वर्क करते, म्हणजे जरा थोडं समजावा.
फ्रँचायझी मॉडेल आम्ही पहिल्यांदा पन्नास हजार फी घेतल्यानंतर त्याला नाव, ट्रेनिंग आणि पहिला मसाला आम्ही फ्री देतो त्यांना, असाच फ्री, म्हणजे त्यात शंभर लिटरचा फ्री असतो.
बरं. हं.
त्यानंतर आम्ही तो मसाल्याची प्राईज आहे ती एकदम कमी लावली आहे, साडेतीनशे रुपयाला दहा लिटरचा पॅक. त्यात फक्त त्यांनी दूध आणि साखर वापरून ती लोकांना देऊ शकतात असं आम्ही केलेलं आहे. म्हणजे त्या फ्रँचायझी घेणाऱ्यांना अजिबात ताप झाला नाही पाहिजे या उद्देशाने तो मसाला दिलेला आहे.
आपण
त्यांनी फक्त दूध आणि साखर वापरायची त्यात, असं आम्ही ते केलेलं आहे. आणि त्यात एकदम कॉस्ट कमी ठेवली आहे जेणेकरून त्यांना पण परवडलं पाहिजे. आमच्या थंडाई शाही थंडाईतनं त्यांना पन्नास टक्के मार्जिन भेट
पन्नास टक्के मार्जिन भेटेल. तर फ्रँचायझीचा फायदा हाच आहे, म्हणजे एक नाव अ, तुमचं आता नाव आहे.
आमचं नाव आम्ही म्हणजे काय, आम्ही फ्रँचायझी देताना आम्ही पहिल्यांदा त्याला एकच प्रश्न विचारतो की तू मला इथे शपथ दे की तू बंद करणार नाही व्यवसाय, तर तुला मी ब्रँच देणार. ह्या सत्तावीस शाखा ज्या आम्ही दिल्या त्या सगळ्यांना मी इथं बोलवून घेतो. आधी पहिलाच प्रश्न विचारतो, ती मला शब्द दे की तू बंद करणार नाही, किती बेन अडचण होते तर तुला मी हे फ्रँचायझी फी मला मागून दे, मला काय अडचण नाही, फक्त ही शाही थंडाई तू बंद करणार नाहीस.
हां.
ह्याचं कारण हे आहे की माझ्या नावासाठी नाही, पण ही व्यवसाय शाही थंडाई चालू केली आणि ती बंद पडली असं नको व्हायला, थंडाईचं महत्त्व लोकांना कळू दे, म्हणून आम्ही ती शाही थंडाई जेव्हा घेतो लोक त्यावेळी तू कुठलीही परिस्थिती आली तरी ह्या शाही ठंडाई हाऊस म्हणजे बंद करायची नाही.
कळू. हं.
पुढं तुझ्या तू म्हणजे तुझं तू हँडल करायचं, काय अडचण आली तरी त्याला आम्ही आहे, असं सांगून त्यांना ते व्यवसाय आम्ही दिलेला आहे सर.
दिलेला आहे. तर समजा जरी अडचण आली तर तुम्ही काय काय करू शकता?
सपोर्ट करूच तो आम्ही. म्हणजे कसली आता त्याचं जर फॅमिली प्रॉ प्रॉब्लेम असेल तर आम्ही त्यात काही भाग घेऊ शकत.
बरोबर.
बाबा त्याचा काय प्रॉब्लेम आला, तिथनं गाळा हलवण्यात आला किंवा दुसरीकडे जायचं आहे, तिथे तुला आर्थिक मदत लागली किंवा त्यावेळी आम्ही जरा स्टॉप घेऊन मसाला आम्ही देतोय त्यांना, थोड्या दिवसांनी तुझ्याकडे पैसे आल्यानंतर दे, पण असं बंद करू नका, असा सपोर्ट आम्ही केलेला आहे लोक.
सोशल मीडियामुळं सगळ्या लोकांना कळायला लागले की व्यवसाय म्हणजे व्यवसायाकडे आकर्षण वाढायले. जास्त वाढलं तर काय होऊ शकतं तुम्हाला वाटते?
जास्त वाढलंच पाहिजे.
वाढलंच पाहिजे.
कारण आता सगळीकडे स्मार्ट मोबाईल आहेतच.
हां.
लहान लहान मुलांकडे मोबाईल आहेत, लोक पहिले ज्येष्ठ लोकांकडे पण मोबाईल आहे. तरी मला ते आता प्रत्येकजण असं पेपर ही गोष्टी कमी होत आल्यात, पण त्या गोष्टी कमी व्हायला नको आहे ते वगैरे. पण जे आज खरोखर काळाची गरज आहे, का सर बदललं पाहिजे. तर मोबाईलचा दोन पद्धतीचा वापर आहे, की वाईट पद्धतीचा, एक चांगल्या पद्धतीचा. तर ज्या ठिकाणी जर आपल्याला जर मार्केटिंग करायचं असेल कोणत्याही व्यवसायाचं तर सोशल मीडियाचा वापर हा केलाच पाहिजे.
हं. बरोबर.
आता सोशल मीडियामार्फतच फ्रँचायझी आमच्या लोकांपर्यंत लोकांपर्यंत आम्ही पोचवलो, ते सोशल मीडियामार्फतच आम्ही पोचवलेलं आहे. किंवा माउथ पब्लिसिटी थोडी झालेली आहे, पण सोशल मीडियाच्यानं आम्हाला भरपूर मदत लोकांनी करून त्या लोकांपर्यंत आम्ही पोचवलेलं.
पोहोचलेला. तर सोशल मीडियाचे जे तुम्ही अ, सर सांगितलं ते अत्यंत काळाची गरज आहे सोशल मीडिया. प्रत्येक व्यावसायिकाला सोशल मीडियावर आलंच पाहिजे. कारण अ, प्रत्येकजण उठला की फोन बघतोय पहिला. कोण बॅनर-बिनर बघत नाही आता पहिल्यासारखं. उठला की फोन बघतोय. आपल्याला प्रत्येकाच्या फोनमध्ये पोहोचायचं आहे. तर तुम्हाला देखील सोशल मीडियाची मार्केटिंग हे करायलाच पाहिजे. तरच तुम्ही या मार्केटमध्ये किंवा या एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये सस्टेनेबल राहाल. तर सर, नव्या उद्योजकांना तुमचा काय सल्ला राहील?
की एक उदाहरण देतो की माझा एक मी शॉपवर असताना एक माझा मित्र आला, चप्पल पाळायला होतो.
हं.
मग मी त्याला विचारलं चप्पल का घातलेलं नाही, तर तो म्हणला मी पण केलंय. म्हटलं कसलं पण? तर तो म्हणला एक माझा उद्योग उभा राहिल्याशिवाय मी ही चप्पल घालणार नाही.
बरं.
मग मी त्याला सजेशन केलं, चप्पल न घालण्यापेक्षा चप्पल तुटस्तोवर पळ, तुझा मोठा उद्योजक मोठा उद्योजक होतील.
बरं.
मग त्याला मी सांगितले कोणताही व्यवसाय कर, जी गोष्ट विकणार आहेस त्या गोष्ट विकायच्या आधी तुझी लाज विक, सत्य सातत्य कष्ट मेहनत कर, शंभर टक्के तू उद्योजक होणार. असं कोणतंही पण न पाळून किंवा चप्पल न पाळता किंवा शेल्यारा असं कोणताही उद्योजक मोठा होत नाही. त्यासाठी कष्ट मेहनती लागतेच, हे तू कर. आणि आज तो खरोखर एक इड इडलीचा व्यवसाय स्थापन करून आज तो चांगला उद्योजक माझा मित्र बनलेला आहे.
बनलेलं. तर मित्रांनो, आपण सरांचा एक थोडक्यात प्रवास बघितला. असेच नवनवीन उद्योजकांचे प्रवास, त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या अनुभवाचे बोल तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.